Nashik road Navale कॉलनीमध्ये चिडेमळाजवळ असलेल्या आदित्य हाईट्स या बिल्डिंगच्या वरंडात असलेल्या सायकली, मोटरसायकली लावलेल्या, त्याचबरोबर फोर व्हीलरही लावलेले असतात. परंतु एक साप या मोटरसायकलच्या मध्ये जाऊन बसला आणि तेथील एका महिलेनं बघितला असता तिने सगळे सर्वत्र नागरिकांना यापासून इजा होऊ नये या माहिती दिली आणि या प्रसंगाचा सावधान राखण्यासाठी सर्पमित्र अशोक तायडे यांना बोलावलं असता ते तातडीने त्या ठिकाणी येऊन मोटरसायकलच्या आतमध्ये बसलेला सर्प शोधला. अर्धा तास शोधत होते, परंतु तो एका कोपऱ्यात जाऊन बसलेला असल्यामुळे त्यांनी मोठ्या कौशल्यानं त्या मोटरसायकलमधून तो साप काढला आणि त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. परंतु तो हा अतिविषारी नसल्याचा या ठिकाणी त्यांनी आवर्जून सांगितलं. सर्प हा मित्र आहे, परंतु त्याची ओळख करून देणं हे गरजेचं आहे. विविध प्रकारचे सर्प असतात आणि त्यानुसार या सर्पांना शक्यतो आपण त्यात संवर्धन करणं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. प्राण्यांवर दया करा आणि पद्धतीचा उपदेश या ठिकाणी सर्पमित्र अशोक तायडे यांनी प्रसंगी दिलाय. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
लागतो नाग, दुसरा घोणस, तिसरा फुरसे, चौथा मन्यार आणि पाचवा चापळा. हे पाचच प्रकार आहे. आणि हे जे आहेत ना, हे साप पाच साप विषारी आहेत.
हे पाचच साप अं,
यांचा दंश झाला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल, त्याला एकमात्र इलाज आहे अँटीव्हेनॉम, ते गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच आहे. या सापापासून कुठलाही धोका नाही आहे.
सर्व सर्वात जास्त बिनविषारी साप जास्त आहे.
आता हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती आहे?
हा हा तेच ना.
हे जो.
हा पहिले असे याचे तीन चार पॅटर्न दिसतात. हा घोणससारखा दिसतो, त्याप्रमाणे कडव्यासारखा दिसतो आणि नंतर हा तस्कर निघाला. तस्कर तर म्हणजे हा पूर्ण हे झाल्यानंतर आहे ना, याचा पुरा भाग असा होतो आणि याच्यावर तीन रेषा पडतात, काळी, हिरवी आणि परत काळी. हा असा त्रिकोणी म्हणजे ट्रँग्युलर साईज दिसतो दिसताना, ट्रँग्युलर दिसतो, पण हा ट्रँग्युलर होत नाही.